सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं कर्नाटकातील रेकॉर्डवरील गुन्हेगार बसवराज पुजारी याला अटक करून त्याच्याकडून चोरीचे दीड लाखांचे दागिने हस्तगत केले.
सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं पोलीस रेकॉर्डवरील मोबाईल चोरीतील गुन्हेगार बसवराज मल्लप्पा पुजारी, वय तीस, राहणार तडवळगा, तालुका इंडी, जिल्हा विजापूर, कर्नाटक याला सी एन एस हॉस्पिटलजवळून ताब्यात घेतलं. त्याची अधिक चौकशी केली असता त्यानं मे दोन हजार बावीसमध्ये सलगर वस्ती पोलीस ठाण्याच्या हद्दीत दाखल गुन्हा केल्याची कबुली दिली. त्याला अटक करून पोलीस कोठडी घेतली असता त्यानं साठ पूर्णांक पाच ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने किंमत एक लाख एक्कावन्न हजार दोनशे पन्नास रुपये काढून दिले. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार विजयकुमार वाळके, विद्यासागर मोहिते, तात्यासाहेब पाटील, गणेश शिंदे, सायबर पोलीस ठाण्याकडील प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड, चालक घोळकर यांनी बजावली.